नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज आणि कलेक्शनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुमच्या आग्रहाखातर मी घेऊन आलेली आहे कॉटनच्या सुंदर साड्यांचं कलेक्शन आणि रेंज पण एकदम रिझनेबल आहे. 650पासून याची रेंज स्टार्ट होते. तर यामध्ये तुम्हाला कॉटनच्या साड्या, मल कॉटनच्या साड्या, तसेच माहेश्वरी सिल्कच्या साड्या, तसेच लिननचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर चला तर मंडळी, वेळ न दवडता मस्त मस्त आपण साड्यांचं कलेक्शन बघूया आणि जे खूपच सुंदर आहे. तर चला बघू. खादी कॉटनची साडी आहे. सुंदर असं हे कलेक्शन आहे. तुम्ही बघा, खाली टेसल्स दिलेले आहेत, गोंडे दिलेले आहेत खाली आणि डिझाईन बघाल, खूप सुंदर आहे. तर बघाल, खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे आणि फ्रेश असा फ्लोरोसंट कलर आहे, फ्रेश फ्लोरोसंट कलर आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. बघाल, हे रिस्टॉक झालेलं कलेक्शन आहे. तर बघाल, खूप सुंदर असं हे साड्यांचं कलेक्शन आहे. ही पण साडी बघाल, ही पण खूप सुंदर हँड पेंटिंगची साडी आहे, जी मी गोव्याला गेल्यावर वेअर केलेली, जी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये फोटोशूटमध्ये बघितली असेल. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. हे बघाल, खूप सुंदर असं हँड पेंटिंग आहे आणि या साड्या वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतात. याच्यावर चिकनकारी किंवा कॉटनचे स्लीवलेस ब्लाउजेस खूप छान दिसतात. तर बघाल, याला मॅचिंग असणारे ब्लाउजेस पण माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही DM करून ते पण कॅटलॉग मागवू शकता. तर खूप सुंदर असा पिंक कलर आहे. याच्यात एक येल्लो कलर देखील अवेलेबल आहे. हा पण खूप सुंदर असा हँडवर्कचा मल कॉटनचा पीस आहे. तर बघाल, सुंदर असे टेसल्स दिलेले आहेत, गोंडे, आणि हे पूर्ण हँडवर्क आहे. एकदम लाईट वेट अशी मल कॉटनची साडी आहे. एकदम लाईट वेट अशी मल कॉटनची साडी आहे. तर ज्यांना अशा लाईट वेटच्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हे ऑप्शन आहे. तर बघाल, हा पण खूप सुंदर असा ब्लॅक खादी कॉटनचा पीस आहे. तर बघाल, ऑल ओव्हर याच्यावर अशा लाईन्स येतील आणि याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवर तुम्ही मस्त वेअर करू शकता. आणि बघाल, इथे खाली गोंडे दिलेले आहेत. खूप छान असं हे कलेक्शन आहे. स्वस्त आणि मस्त असं हे खादी कॉटनचं कलेक्शन आहे. तर याच्यात देखील कलर अवेलेबल होतात. तर तुम्ही DM करू शकता आणि याचं कॅटलॉग मागवू शकता. यात सध्या अवेलेबल असलेला हा एक कलर आहे. तर मस्त असा हा देखील कलर आहे. तुम्ही बघाल, फ्रेश असा अबोली कलर आहे. थोडा ऑरेंजकडे जाणारा हा कलर आहे.
बघाल, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. थोडा ऑरेंजकडे जाणारा हा कलर आहे. तर याच्यात देखील खूप कलर मिळतील आणि एकदम रिझनेबल प्राईसमधल्या या साड्या आहेत. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. आपण बघाल, खूप सुंदर असा मशीन वर्कचा पॅटर्न आहे. तर डार्क अंजेरी कलर आहे, याला पण गोंडे दिलेले आहेत. तर हे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. याच्यात देखील कलर अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरवर DM करा आणि DM करून तुम्ही याच्यातले कलर तुम्ही माझ्याकडून मागवू शकता. तर हा बघाल, सुंदर असं हे कलेक्शन आहे. हा देखील मस्त असा पॅटर्न आहे. त्याच्यावर छोटे छोटे हार्ट शेप आहेत. ही पण साडी वेअर करून मी याच्यावर फोटो सेशन केलं होतं. आणि तुम्ही बघाल, ही पण मल कॉटनची साडी आहे. याला पण छान असे गोंडे दिलेले आहेत. तर हे देखील खूप छान असं कलेक्शन आहे. तर बघा, मल कॉटनमधलं एकदम लाईट वेट असं हे कलेक्शन आहे. आणि हा विदाऊट ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस अवेलेबल आहे, पण तुम्हाला जर एकदम जास्त निऱ्या हव्या असतील तर तुम्ही ब्लाऊज पीस न काढता देखील हा मस्त वेअर करू शकता. याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज खूप छान दिसतो आणि हे खूप सुंदर असं मल कॉटनचं कलेक्शन आहे आणि प्राईस पण एकदम रिझनेबल आहे. प्राईससाठी DM करा. हा पण बघाल, मस्त असा सुंदर खादी कॉटनचा पॅटर्न आहे. बघाल, खूप छान असं हे खादी कॉटनचं कलेक्शन आहे. तर ब्राऊन आणि ब्लॅक असं कॉम्बिनेशन असणारी ही साडी आहे. याचा पदर फार सुंदर आहे. तुम्ही बघाल, कार्बन ब्लॅक आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन असणारा हा पदर आहे. तर ही खूप सुंदर बेस्ट सेलिंग अशी माझ्याकडची साडी आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तुम्ही बघाल, खूप छान असं हे कलेक्शन आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. बघाल, हा पण खूप सुंदर असा मल कॉटनमधला प्रकार आहे. तर ह्या एकदम लाईट वेट, सुंदर, चापून चोपून बसणाऱ्या साड्या आहेत. तर या नेसल्यावर साड्या खूप छान दिसतात आणि तुम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरीवर या साड्या खूप छान मॅच होतात. तर बघाल, खूप सुंदर असं स्वस्त आणि मस्त हे कलेक्शन आहे. तर प्राईससाठी DM करा. हा पण मल कॉटनचाच एक प्रकार आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे. या सर्व साड्यांना कंपल्सरी ब्लाऊज पीसेस दिलेले आहेत.
हा पण माझ्याकडचा बेस्ट सेलिंग आयटम आहे. बघाल, खूप सुंदर असा हा प्राजक्त प्रिंटचा सिल्कमधला प्रकार आलेला आहे. तर याची पण प्राईस एकदम रिझनेबल आहे. आणि हे बघाल, कॉटन सिल्क कॉम्बिनेशन आहे आणि काठ बघाल तर पिंक कलरचे काठ दिलेले आहेत आणि कॉटन सिल्कमुळं याला एक वेगळाच लुक आणि ग्रेस आलेला आहे. तर खूप छान असं हे प्राजक्त प्रिंटचं कलेक्शन आहे. याच्यात देखील कलर्स अवेलेबल आहेत, तर कलरसाठी DM करा. हा देखील त्यातलाच एक सुंदर रेड कलर आहे, फ्रेश रेड आहे आणि हा पण सिल्क कॉटन सिल्कमध्ये जाणारा पॅटर्न आहे. तुम्ही बघाल, त्याच्यावरची फुलं खूप छान दिसत आहेत आणि खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर ह्या साड्या वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतात, एक ट्रॅडिशनल लुक दिसतो. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. काथावर्कमधलं हे एक कलेक्शन आलेलं आहे, जे बघाल प्रिंट आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे. तर सर्व साड्यांना ब्लाऊज पीस अवेलेबल आहेत. तर बघाल, फ्रेश व्हाईट असा कलर आहे आणि हे काथावर्कचं प्रिंट आहे. तर यातले कलर्स बघूया. यात व्हाईट, हा पर्पल कलर देखील खूप सुंदर आहे आणि हे खादी कॉटन मटेरियल आहे. तर ज्यांना ऑफिस वेअर कॉटनच्या साड्या वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर बघा, त्यातच मस्त असा डार्क ब्राऊन कलर आहे. हा देखील खूप सुंदर असा कलर आहे आणि ब्लॅक कलरचे त्याला गोंडे आहेत. तर हे देखील खूप छान असं कलेक्शन आहे. तर खूप सुंदर सुंदर कलेक्शन माझ्याकडं अवेलेबल झालेलं आहे. तर DM करा आणि फ्री होम डिलिव्हरी मिळवा. तर हे देखील खूप सुंदर असं फ्रेश येल्लो कलर आहे, जो हळदीचा किंवा भंडाऱ्याचा कलर असतो येल्लो, तो कलर आहे, एकदम ब्राईट येल्लो. तर खूप छान असा हा येल्लो कलर आहे आणि काथावरचं. इथेच PCMCमध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता किंवा आउट ऑफ PCMC असाल, आउट ऑफ पुणे असाल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे. खूप सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथे साड्यांची शॉपिंग करू शकता आणि खूप सुंदर सुंदर साड्या वेअर करून छान छान फोटोज तुम्ही काढू शकता. तर बघूयात अजून साड्यांचं कलेक्शन.
तर हे बघा, सुंदर अशी चंदेरी कॉटनची ही साडी आहे. तर चंदेरी कॉटनचा ट्रेंड सध्या खूप आहे. तर तुम्ही बघाल याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण दिलेला आहे. तर हा बघाल, हा व्हाईट कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे. तर चंदेरी कॉटनचं खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे आणि काठ बघाल गोल्डन कलरचे दिलेले आहेत. तर चंदेरी कॉटनमधला हा खूप सुंदर असा प्रकार माझ्याकडे अवेलेबल झालेला आहे. यात पण भरपूर कलर अवेलेबल आहेत. तर अजून कलरसाठी DM करू शकता दिलेल्या नंबरवर. बघूया, हा पण सुंदर असा लिनिनमधला साडीचा प्रकार आहे. गोल्डन कलरचे काठ दिलेले आहेत आणि ब्लू कलरचं प्रिंट आहे. तर खूप सुंदर असा लिननमधला हा प्रकार आहे. ज्यांना लाईट कलर आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हा ऑप्शन आहे. तर हा पदर आहे आणि विथ ब्लाऊज पीस असणाऱ्या या साड्या आहेत. तर खूप छान कलेक्शन आहे. तर खूप ट्रेंडमध्ये असणारा हा आयटम आहे. तर हा पण लेनिनमधला एक सुंदर पीस आहे. बघाल खाली सिल्वर बॉर्डर आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर बेस्ट सेलिंगमध्ये या साड्या आहेत. तर या भरपूर साड्या मी सेल केलेल्या आहेत. तर तुम्ही बघाल हा त्याचा पदर आहे. तर खूप सुंदर असं हे लिननमधलं कलेक्शन आहे. तर बघूयात माहेश्वरी सिल्कमधलं काही कलेक्शन. तर हा पण बघाल मस्त असा ब्लू कलर आहे. तर खूप छान डार्क ओशन ब्लू कलर आहे हा. आणि बघाल खाली काठ मस्त गोल्डन कलरचे दिलेले आहेत. ही माहेश्वरी सिल्कमधली सुंदर अशी साडी आहे. ज्यांना ब्लू कलरचं कलेक्शन आवडतं त्यांच्यासाठी सुंदर असा हा पॅटर्न आहे. आणि बघाल पदर असा येईल, गोल्डन कलरच्या लायनिंग असतील पदरावर. तर हा देखील एक सुंदर ऑप्शन आहे. तर बघाल मस्त अशी माहेश्वरी सिल्कची ही साडी आहे. तुम्ही छोट्या छोट्या समारंभाला, हळदी कुंकाला ही साडी आरामात वेअर करू शकता. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. हा देखील सुंदर असा कॉफी कलर आहे. तर मस्त असा कॉफी कलर आहे. हे काठ आहेत पदराचे, हा पदर आहे आणि सुंदर ऑल ओव्हर साडी अशी प्लेन आहे, प्लेन कॉफी कलर. तर हा देखील खूप सुंदर असा माहेश्वरी सिल्कमधला साडीमधला प्रकार आहे. तर बघा खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर DM करा, डिटेल्स मिळतील आणि रेट एकदम रिझनेबल आहे. तर बघाल माहेश्वरी सिल्कमधला हा ब्लॅक कलर. आता संक्रांतीनिमित्त हे कलर खूप ट्रेंडिंगमध्ये असतात, तर संक्रांतीसाठी तुम्ही हे कलेक्शन परचेस करू शकता. तर बघाल हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी ब्लॅक कलरची अशी असेल. हे सुंदर असे गोल्डन कलरचे काठ दिलेले आहेत. तर हे खूप सुंदर असं माझ्याकडचं कलेक्शन आहे आणि बघाल इथे गोंडे पण दिलेले आहेत. तर संक्रांतीसाठी तुम्ही हे नक्की परचेस कराल आणि यातले कलर जर हवे असतील तर कलर पण तुम्ही मेसेज करून माझ्याकडून मागवून घेऊ शकता. ही पण जामदानी कॉटनची साडी आहे. जामदानी सिल्कची सुंदर अशी ही साडी आहे आणि याला रेड कलरचे काठ आहेत. फ्रेश मिल्की व्हाईट असं हे साडीचं कलेक्शन आहे. तर अशा सुंदर सुंदर साड्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. कसं वाटलं साड्यांचं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. नमस्ते.